संस्थेतील अनागोंदी आणि अ, भ्रष्ट कारभाराच्या विरोधात आम्ही अ, उपोषणात बसलो आहोत. आम्ही संस्थेस वारंवार अ, क- महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठ चे कलम बत्तीस नुसार अ, विनंती अर्ज केले होते की आम्हाला संस्थेची अ, काही माहिती द्या म्हणून, पण त्यांनी दोन हजार बावीस पासून आज तागायत आम्हाला कसल्याही प्रकारची माहिती दिलेली नाही. मग त्यांनी माहिती न दिल्यामुळे आम्ही हताश होऊन माननीय सहाय्यक निबंधक अ, स- कार्यालयास अ, क- अर्ज दिले होते की मा साहेब, की आमची सदरील पतसंस्थेचे अध्यक्ष, सचिव आणि संचालक मंडळ कलम बत्तीस प्रमाणे आम्हाला काहीच माहिती देत नाही, तरी आपण यामध्ये काहीतरी दखल घ्यावी, दखल द्यावी. तर मग साहेबांनी अ, माननीय साहेबांनी मग ते पत्र काढून संस्थेला कळविलं होतं की यांनी जी काही माहिती मागितली त्यांना तात्काळ देण्यात यावी. तरी पण पतसंस्थेचे अध्यक्ष, सचिव आणि संचालक मंडळांनी अ, माननीय साहेबांच्या प- पत्रास केराची टोपली दाखवून काहीच माहिती दिली नाही. मग आम्ही मान्य साहेबांच्या अ, कार्यालयास अ, माहिती अधिकार देऊन काही अ, तीन वर्षाचे लेखापरीक्षण अहवाल, दो दुरुस्ती अहवाल मागून घेतले आणि त्यातून आम्हाला ज्या काही गोष्टी आढळल्या त्यानुसारच मग आम्ही ते अ, माननीय सहाय्यक निबंधक कार्यालयास तक्रार अर्ज दिले आणि त्या तक्रार अर्जावर माननीय सहाय्यक निबंधक साहेबांनी चौकशी समिती नेमून अ, त्याची चौकशी सुरू केली आहे. आणि त्याच्यानंतर मग साहेबांनी त्यांना आदेशित केलेलं होतं की त्यांनी जी काही माहिती मागतात ती तात्काळ देण्यात यावी. जर आपण नाही दिली तर पुढील जे काही गंभीर परिणाम अ, उद्भवतील त्यास आपलं कार्यालय आणि तुमचं संचालक मंडळ जबाबदार राहील.
किती सदस्य समिती नेमली आणि कोण कोण आहे त्याच्यामध्ये?
अ, त्रिसदस्यीय समिती नेमलेली होती. त्यामध्ये माननीय भंडारी साहेब अ, समितीचे अध्यक्ष होते आणि त्यामध्ये पुन्हा अ, मोरे साहेब आणि धाईगुडे साहेब ते ते सदस्य होते. तर त्यांची चौकशी समिती आ- चं काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे आणि काल साहेबांनी आम्हाला एक पत्र दिले की तुम्हाला इथं अ, समितीचा अहवाल एक सात दिवसात आम्ही तुम्हाला देऊ म्हणून.
मी प्रताप कृष्णा चिंतामणी, अ, कैलासवासी व्यंकटराव डावळे कर्मचारी सहकारी पतसंस्थेचा अ, गेल्या पंचवीस ते पंचवीस वर्षापासून मी सभासद आहे आणि गेल्या तेरा वर्षापर्यंत मी संस्थेचा चेअरमन, अध्यक्ष म्हणून राहिलेलो आहे. तरी दोन हजार बावीस पासून अ, आम्ही ह्यांना वारंवार विनंती, आम्ही अ, मागणी करतो आहोत की आम्हाला सर्वसाधारण सभेचे प्रोसिडिंग असेल किंवा मासिक मिटिंगचे प्रोसिडिंग असेल, हे आम्हाला देण्यात यावे. वारंवार आम्ही ह्यांना मागणी करूनही हे आम्हाला को- कोणत्याही प- अं, ह्याचं उत्तर देत नव्हते.
मागणीमध्ये तुमचे मुद्दे कोणते कोणते?
अं, मागणीमध्ये अं, आमचे मुद्दे होते किंवा सर्वसाधारण सभेमध्ये काय अं, ठराव घेतले तुम्ही किंवा अं, मासिक मिटिंगमध्ये तुम्ही काय काय ठराव घेतले, ह्या ठरावाची आम्हाला अं, संपूर्ण माहिती देण्यात यावी. आणि जे तेवीस ताळेबंदमध्ये जे काही गोष्टी अं, चुकीच्या आढळून येत होत्या, आम्ही ते सुद्धा त्यांना विचारणा करत होतो सर्वसाधारण सभेमध्ये. त्यावेळेस सुद्धा त्यांनी आम्हाला कसल्याही प्रकारचे अ, हे दिलं नाही, अं, सांगितलेलं नाही. त्यामुळे आम्ही सहाय्यक निबंधक यांच्या कार्यालयाकडे आम्ही वारंवार पत्रव्यवहार केला आणि त्यांनी सुद्धा त्यांना असे आदेश केलेत की त्यांची जे काय माहिती असेल तर देण्यात यावी, तरी पण ते त्या देण्यास तयार नाहीत. त्या उपरही त्यांनी अ, सर्वसाधारण सभेमध्ये संस्थेची तुम्ही बदनामी करत आहात असं अ, करून त्यांनी सर्वसाधारण सभेमध्ये कलम पस्तीस नुसार आमची सभासदत्व कॅन्सल करण्याचा ठराव घेतला आणि कलम बत्तीस नुसार आम्हाला संस्थेची माहिती मागण्याचा पूर्णपणे अधिकार आहे आणि हे जर अधिकार आम्हाला आहे तर संस्थेच्या ह्याच्यामध्ये बदनामी होण्याचं कारणच येत नाही, कारण की संस्था हे पारदर्शक व्हावा आणि संस्थेमध्ये कोणताही अपार होऊ नये या गोष्टीमुळे आम्ही सतत आम्ही त्यांना मागणी करत आहोत, पण ते सतत ती म- माहिती अ,
तुम्ही आमरण उपोषण बस- आमरण उपोषणाला बसण्यासारखे असे गंभीर असे कोणते मुद्दे आहेत?
अ, आम्ही अ, म्हणजे माहिती अधिकारामध्ये किंवा सहाय्यक निबंधकांना वेळोवेळी आम्ही आ- अ, विनंती करून असे आम्ही पुरावे घेतलेले आहेत. या पुराव्यामध्ये असं दिसून येत आहे की त्यांनी स्वतः त्यांच्या नातेवाईकांचे कर्ज माफ केलेले आहेत. दुसरी गोष्ट, आता सध्या जे सचिव आहेत हे तीन वर्ष झालं, तिन्ही वर्ष त्यांच्या जे अ, संचालक मंडळाचं जे क- कर्ज केलेलं आहे, घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये ते वारंवार अ, थकीत दिसत आहेत. आणि आणखीन आ- आणि ठेवी सुद्धा जे अ, म्हणजे बा- बाहेरचे स- जे सभासद आहेत यांच्याकडून ठेवी स्वीकारता येत नाहीत, पण ह्यांनी ठेवी स्वीकारलेले आहेत.
लेखा परीक्षणाचा काही मुद्दा आहे का?
अ, लेखा परीक्षणमध्ये सुद्धा खूप अ, तफावत येत आहेत आणि दोष दुरुस्ती अहवाल सुद्धा त्यांनी वेळेस अ, सादर करायला पाहिजे होतं. त्यांनी दो- दोष दुरुस्ती सुद्धा त्याच्यामध्ये वेळेस सादर केलेला नाही आणि दोष दुरुस्तीमध्ये वारंवार त्याच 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 गो- गोष्टी अ, पुन्हा पुन्हा अ, दोष दुरुस्तीमध्ये त्यांनी अ, दिसून येत आहेत.